ठीक आहे, टेक्निकल इश्यू समजून घेऊ शकतो, पण फिजिकली ती इथं प्रेझेंट आहे. एक जण माणूस येतो, तो वीस नंबरला त्याच्या बायकोचं नाव लिहून जातो. कस काय तुम्ही नाव घेऊ शकता? कस काय?
हा मग ते
मग आता वीस जणांचे नाव का घेताय तुम्ही? का घेताय? लिमिट आहे ना त्या गोष्टीला. मग जो इथं फिजिकली प्रेझेंट आहे ना त्याचा अधिकार जास्त आहे. भावाला आणि वहिनीला झालाय बेबी बॉय. रडलं ये इकडे. आणि कसा लागतो सांग माझ्या हातचं. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, हा जो व्लॉग आहे ना हा वेअर हाऊस मध्ये सुरू होतोय. रोज आम्ही सात साडेसातच्या दरम्यान उठतो. आज जरा लेट झाला, आता वाजले आठ. आम्ही वर्कआउटसाठी येत असतो वरती, आशिष आणि मी. आता मस्तपैकी मोटिवेशनल गाणे लावू लॅपटॉपवरती आणि वर्कआउटला सुरुवात करू. वरती जे वेअर हाऊस आहे ना तिथे थोडा स्टॉक पण राहतो आपला आणि स्पेस पण भेटला आहे आम्हाला प्रॉपर वर्कआउट वगैरे करायला.
Have a taste, all the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain.
I know you told your friend.
असं जमल कस काय मला? चार एक मिनिट थांबा.
पण माझ्या हातात आहे का
मी आलो सकाळी दहा जणांचे नाव घेऊन इथं लिहून गेलो, जमल का?
दहा?
इथं दहा जण जे उभे थांबले ते पागल आहे का?
आपण ते आहेत ना त्यांचे
इथं दहा जण जे थांबले ते पागल आहे का मला सांगा.
नंबर. आता मग ते करताय, मग काय आता प्रत्येक वेळेस वापस येईल ना.
मग तुम्ही सांगायला पाहिजे तुम्ही कशासाठी. एक दिवसात सरकार बदलतं, एक दिवसात आधार card PAN card update होऊ शकत नाही. चार दिवसापासून येते ती, तुम्ही रोज उद्या एक दिवस तुमचा सर्व्हरचा प्रॉब्लेम ठीक आहे, टेक्निकल इश्यू समजून घेऊ शकतो, पण फिजिकली ती इथं प्रेझेंट आहे. एक जण माणूस येतो, तो वीस नंबरला त्याच्या बायकोचं नाव लिहून जातो. कस काय तुम्ही नाव घेऊ शकता? कस काय तुम्ही सांगा ना.
हा मग ते कस्टमर हा
ही हाजीर आहे मुलगी, ही तर उपस्थित आहे ना, तिचं नाव का नाही घेतलं? हे चुकीचं आहे की नाही? हे चुकीचं आहे.
आता मग ते येत आहे तर नाव कसं नाही घ्यायचं मग त्यांचं?
अहो एक मिनिट, मी एक मिनिट, अहो थांबलेली
ते आलेत ना, ते पण सकाळपासूनच थांबलेले आहेत ना.
हो भैया, पण त्यांनी त्यांचं पण नाव लिहिलं आणि त्यांच्या
आहे पण ती फिजिकली प्रेझेंट आहे ना इथं.
फिजिकली जरी प्रेझेंट हा
वाईफचं पण लिहिलं.
हा एक मिनिट, मी आलो, एक मिनिट, मी आलो उद्या इथं आणि मी चार जणांचे घरच्यांचे नाव लिहून चालले गेलो.
त्यांनी त्यांचंही नाव लिहिलं आणि त्यांच्या वाईफचं पण लिहिलं.
जे चार जण माझ्या मागे थांबले ते येडे आहे का?
नाही, पण जे आता ते नाव तर हा करायचे तेच नाव लिहिणार आहेत ना.
एक मिनिट मला सांगते, येडे आहे का जे आले?
टाइमपास म्हणून तर लोक नाव लिहित नाही आहेत ना.
एक मिनिट थांबा, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही जर बँकेत मी माझं पासबुक घेऊन येतो एंट्री करायला, तुम्ही माझंच पासबुक प्रिंट करशाल ना की मी चार चार जणांचे पासबुक खिशात घेऊन येतोय आणि जे गर्दीत थांबले ते येडे आहे की नाही?
तुमचं नाव असेल ना तिथंच लिहिलं.
ते येडे आहे का? त्यांनी पण टाइम दिला पाहिजे ना ते आधार कार्ड ते काम करायला. तुम्ही कशासाठी इथं? सेवेसाठी आहे ना, प्रत्येकाची हेल्प करायला. नाही तर सगळे वेळ काढून इथं कोणीच फुकट नाहीये, प्रत्येक जण बिझी इथं.
मग तेच म्हणतोय ना मी, प्रत्येक जण तेच सांगतोय मी तुम्हाला.
हा पण जो उपस्थित आहे त्याचं नाव घ्या ना तुम्ही.
हा
जो एक जण सांगतोय की नाही यार घरून एक जण येणार आहे, मग मी त्याचं पण नाव लिहून जातो, कस काय नाही? त्यांना म्हणा सर तुम्ही इथं उपस्थित आहे ना, तुमचं नाव लिहा बिंदास, तुमचा अधिकार आहे, तुम्ही तुमचं नाव लिहा. आणि सेकंड नंबर जो त्याच्या पाठीमागे उभा आहे त्यांनी त्याचं नाव लिहायला पाहिजे. हे कस काय करताय तुम्ही?
मग आता प्रत्येक जण इथे येऊन काय उपस्थित राहील का आता जे?
मग मग आता वीस जणांचे नाव का घेताय तुम्ही?
हा
का घेताय? लिमिट आहे ना त्या गोष्टीला. मग जो इथं फिजिकली प्रेझेंट आहे ना त्याचा अधिकार जास्त आहे.
क्लिअर आहे की नाही? हिचं कधी होणार ते आधार कार्डचं?
उद्या सकाळी दहा वाजता.
आणि कन्फर्म तिचं नाव होईल ना का तिच्याजवळ परत चार जणांचे नाव पाठवू मी? तिथं थांबणारे वीस जण परत येडे.
होऊन जाईल उद्या सकाळी दहा वाजता.
आपण आपलं सामान्य नागरिकांचं हेच तर चुकतं, आपण बोलत नाही. आपल्याला काय वाटतं, नाही यार उद्या येऊ उद्या येऊ. एक दिवसात सरकार बदलतं, एक दिवसात काही होतं. फक्त सामान्य नागरिकाचं आधार कार्ड अपडेट होत नाही, पॅन कार्ड अपडेट होत नाही, त्याला लाईनीतच थांबणं येड्यावानी. तुमची चुकी नाही इथं, मला मान्य आहे, पण तुम्ही तिथं बोलायला पाहिजे. नाही सर, जी फिजिकली इथं प्रेझेंट आहे ना तिचं नाव घेतलं पाहिजे. मला हेच आवडत नाही बस. सगळ्या गोष्टी एका दिवसात होता, फक्त सामान्य नागरिकाचं कोणतंच काम एका दिवसात होत नाही. म्हणजे सामान्य नागरिकच येडा आहे, त्याचेच पैसे सगळे त्याचे.
नंबर दिले का? झाले नंबर झाले?
लावलेलं आहे तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
उद्या येऊन जा, आणि उद्या नाही झालं तर डायरेक्ट व्हिडिओ बनवतो इथं. उद्या ये, उद्या नऊ वाजता तिथं उपस्थित राहा. त्याला आधी तुझं नाव लिहून जा, आणि जे फिजिकली प्रेझेंट आहे तू पण त्यांना हेल्प कर की तुम्ही तुमचंच नाव लिहा म्हणा, घरच्यांचे चार जणांचे नाव घेऊन यायचे नाही म्हणा. विषय काय झाला होता माहिती का? विषय एकदम सिम्पल होता. आरोहीला आधार कार्ड अपडेट करायचं आहे, ती चार दिवसापासून चकरा मारते, रोज तिला पुढं पुढं पुढं. आज तर ती प्रेझेंट होती, प्रॉपर टाइमला होती, तरी पण एक जण आला आणि तो दुसऱ्यांचे नावं लिहून चालल्या गेला.
एक दिवस साडे नऊ वाजता आले होते मी.
म्हणजे त्या लिस्टमध्ये वीसच नावं घेतात. तर ते मला बिलकुल पटत नाही सरकारी कामं. म्हणजे ह्या गोष्टीमुळे ना सरकारी म्हणजे सामान्य माणसाचे इतके हाल होता ना, त्याच्यामुळे तिला आता तू उद्या नऊ वाजता हजर राहा. उद्या जर नाव नाही घेतलं ना मग आपण कायदेशीर कारवाई करू डायरेक्ट.
मग उद्या लवकरच येणार आहे, उद्या करणारच आहे मी, त्याला घ्यायलाच लावणार आहे. उद्या साडे नऊ काय नऊ वाजता येऊन थांबली इथं.
अचानक तिथं गेलो, त्याचं रिझनच झालं की आरोही ना रोज जाती दहा वाजता आधार कार्ड अपडेट करायला. किती दिवसापासून जाती मम्मी ती?
चार सहा हप्ता झाला, एक हप्ता, त्याच्या आधी एक दिवस गेली होती.
मग तेव्हा तर झालं तिचं काम, ते नंबरचं ते झालं, पण आता तिला ते नाव चेंज करते, चार दिवस चक्रच मारती नुसती, तिचं काही काम होत नाहीये.
तेव्हाच झालं.
आणि आज तर ती नंबरमध्ये प्रॉपर वेळेत सगळं तिथं हाजीर, तरी पण नाव नाही घेतलं.
हा, आता वेळ त्याच्या लगेच तो त्याच्या बायकोचं नाव कट करायचं असतं.
म्हणून मी तापलो होतो, म्हटलं चल, म्हटलं लग कशी आली ती घरी, लगे नाही घेतलं नाव, रड.
मग मला एवढं डोकं असं फिरलं होतं मग
नाही, तुझी चुकी, तू ना लगेच त्याच्या बायकोचं नाव कट करायचं असतं आणि मीच नंबर
या माझ्यासारखं असतं ना कट म्हणून
म्हणलो आम्ही तिथे ती मुलगी
म्हणाल नाही.
कस काय जमल? आता ओरडलं तर ते कळलं नाही का त्याला?
म्हणून नाही.
का त्या त्या बिचारीची बी चुकी नाही, तो बी बिचार तिथं बसलेला काउंटरला, त्याची चुकी नाही, पण तो नाव लिहून जातो त्यालाच म्हणतो एक मिनिट ते नाव कसं केलं, लगेच कट करायचं ते पेज हातात घेऊन आणि तू तुझं नाव लिहायचं.
तुझी बायको आहे का तुझ्या मागं उभी इथं?
हा ती जर उभी असेल तर ठीक आहे.
अरे नंतर कळालं मला, ते तिकडे दिलं ना त्यानंतर मग तो काय बोलला, हे ते माणसाने नाव अनाऊन्स केल्या, मग तो होता तिथं आणि तो कसं म्हणतो दुसरा मग हा ठीक येत आहे म्हणे ते, आणि त्याने लगेच माझ्या समोरच फोन लावला, आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन ये म्हणे लगेच तिथं. म्हणून मला कळालं की ही नाहीये म्हणलं आणि यांनी हिचा नंबर लावलेला आहे.
हम्म. तसं नाही, तू आता उद्या गेली ना, उद्या तुझं तुझं नाव लिहायचं, तिथं बसून घ्यायचं. आठ वाजताच जाय तुला,
किती वाजता चालू होते? किती वाजता चालू होत मला सांग.
दहा वाजता मी माग नाही का किती साडे नऊलाच गेले होते, तेव्हा माझा तिसराच नंबर होता, पण त्यांचं ते सर्व्हर डाऊन होतं मग बंद केलं होतं त्यांनी.
तू आठ वाजताच जाय तिथं लगेच. नाही नाही तर असं लई प्रॉब्लेम राहतो. उद्या आठ वाजताच जातो तिथं, जाऊन बस. उद्या कसं काय आधार कार्ड आणि ते अपडेट होत नाही, मीच बघतो आता काय.
येस
आणि त्याला म्हणे करच म्हणा भूते आता एका दिवसात. मी एखादा हप्ताभरापासून म्हणजे सगळे लोक ते बिझी, म्हणजे आम्ही म्हणजे फ्री, काही नाही, तुम्ही ऐकून नसतं घ्यायला पाहिजे.
हा
दोन्ही मुलींनी बोलायला पाहिजे होतं. तुम्ही नारी शक्ती दाखवायला पाहिजे होती ना तुमची तिथं. ए उठ ना आळशी. मी गाडीमध्ये ना हे आणलेले अं, काय अं, काय ग?
किस मी चॉकलेट.
हा, किसमी चॉकलेट विसरून गेलो होतो, ते घेऊन ये ना प्लीज प्लीज. एवढं काम ऐक माझा. अय चुप, उठ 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 उठ, पकड, जा ना.
हे करून ते करून नको ना यार.
प्लीज ग.
नंतर आपण काय करतो?
पाणी होऊन जाईल त्याचं.
पाणी नसतो होत त्या चॉकलेटचा.
चिकट चिकट होऊन जाईल ते. गाडीत ऊन किती आहे, जा.
नाही होत. त्या कॅडबऱ्यांना काहीच नसतो.
नाही, तुला अन्नच पडणार आहे, अन्न पडणार आहे. मला म्हणे तू आंघोळीला जा म्हणे, तोपर्यंत मी चॉकलेट घेऊन येते म्हणे गाडीतून, आणि गेलीच नाही.
घाण वास येते अजून पण काय आंघोळ केलेली नाही.
चुप, काही सांगते, गाणं येतंय म्हणे, परफ्यूमचा वास येतोय. पण मी लगेच गेलो, बकेट भरलेली होती थंड पाण्याने, पाणी पण नाही गरम केलं, बुडबुड बुडबुड आंघोळ केली आणि गेलीच नाही. काही फायनली आता अरे रडत पडत जाऊन घेऊन आली आहे माझे किसमी चॉकलेट.
ते बघ, ते थंडाचे थंडन म्हणे विरघळून जाईल म्हणे लगेच.
विरघळून नाही, पगळून जाईल म्हटलं मी.
थंड होते तिथं असं.
ए मम्मी, फ्रीज मध्ये ठेवायला. आणि काही आता दिवस ऍक्च्युली इतका बोर चाललाय माहिती का, असा आळस येतोय, असं वाटतंय नुसतं झोपून राहा. आरू इथं आळशी सारखी नुसती लोळतीच आहे ग आळशी.
दुखतंय माझं, आळशी काय आळशी.
काही दुखत नाही, उठ, चल उठ उठ आणि कोकम सरबत बनवून दे ना.
हा यार, एवढा एवढा
आरोही बोलायला लागली, मी मध्येच कट केला, तिचा इतका पचका झाला गाण. ए प्लीज ना, प्लीज कोकम सरबत करून दे please please Aarohi, please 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 please.
किती स्वावलंबी सुद्धा नाही Tu. किती किती दुसऱ्यावर अवलंबून आहे फक्त स्वतःसाठी खूप.
Second time मी ती बोलताना व्हिडिओ कट केला.
जा हा, मला बोलायचंच नाही म्हणून.
माझ्या मावस भावाला आणि वहिनीला झालाय बेबी बॉय आणि आरोही आम्ही मम्मी आणि ताई बघायला चाललोय त्या बेबी बॉयला. आरोही या ठिकाणी आवरतीये, माझं या ठिकाणी आवरलेलं आहे. मी मस्तपैकी ब्लॅक टी शर्ट घातलंय, खाली ब्लॅक आर्मन होती तीच राहू दिली आहे आणि ब्लॅक कलरचा चष्मा. आवरा आरोही मॅडम लवकर, चलो. पावडर लाव चांगलं, काळी दिसतीये.
खरं का रे?
हो. तर काहीच आता गाडी वगैरे वळून आणली आणि हर्षद पण आलाय ट्युशनवरनं. बाय हर्षद.
कुठं चालले?
फिरायला. मम्मीला त्यांना आवाज दे ना, जा. पाणी आहे का बॉटलमध्ये? थंड आहे, दे दे दे. आदवी आणि कल्याणीला भाऊ झालाय आणि त्या माग जाऊन बसला. अगं पेढे पेढे
तिथे गेल्यावर
ताई, पेढ्याला पैसे घ्या आपल्याला.
पाठवतोय ना ऋषी बाबाच्या.
पाचशे रुपये सांग, पाचशे किंवा सहाशे रुपये.
हजार रुपये सांगितले मी.
हा हजार भर सांगितलं, हजार.
सांगितले ना.
खरंच फोन लाव ना.
मग खरंच सांगितलंय.
दाखव, मी लावतो फोन.
पाठवू राहिला ना.
काहीच आम्ही ना जाताना पेढे घेऊन चाललेलो आहे. हा घेऊ, हा वाला. हा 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 टेस्टला द्या बरं.
ए, तुम्ही तुम्ही हा घ्या, आम्ही मी हे घेते.
तर आम्ही ना ताईनी पण एक किलो पेढे घेतले, आम्ही पण एक किलो पेढे घेतले. मी जरा चांगले घेतले, ते टेस्टला लय भारी आहे खायला, मस्त एकदम. आम्ही गाडी वगैरे लावून टाकलेली आहे हॉस्पिटल या साईडला आणि हर्षद माझ्यासोबत गाडी लावायला थांबलेला होता. हर्षद जसा ट्युशनहून आला तसा आम्ही त्याला डायरेक्ट घेऊन आलो. नाईट पॅन्टवर आला आमच्यासोबत. माधवी पेढे खाऊन घे, लय मोठे. तू किती खाणार होती बॉक्स भर?
हॅलो.
माधवी पेढे दे सगळ्यांना.
पहिले तू.
मी आली जाऊन पण ते नाही नाही
तिला भाऊ झाला ना रे, आनंद झाला तिला.
जवळीला.
मावशी उठवते आता बाळाला.
रडलं रडलं रडलं.
रडलं, आवाज येतोय. मस्त पेड्यावर ताव मारतोय हर्षद आणि माधवीनेच जास्त पेढे खाल्ले हो. अँड काही फायनली आता घरी आलोय दवाखान्यातून आणि शॉपसाठी ना दोन मॅनिक्यूम बघायचे होते, दोन सेकंड हँड हँडमध्ये ना प्रोझोनला मस्तपैकी मॅनिक्यूम घेऊन दिले मला अमोल भाऊनी. आता ते संध्याकाळी ना मला घेऊन पण यायचे. आता हर्षद या ठिकाणी झोपलाय, आरोहीला बरं वाटत नाही, सो आरोही पण झोपली आहे आणि मम्मी ना वहिनीला सोबत थांबलेली आहे दवाखान्यामध्ये. उठ ना, तुला जेवण नाही करायचं का?
नो.
आरोहीला बिलकुल बरं वाटत नाही. मस्तपैकी वरण पोळी आणि भेंडीची भाजी केली आहे, बट खातच नाहीये. चला आरोही, मी आज तुला एक घास खाऊ घालतो. मी आतापर्यंत तुला खाऊ घातलेलं नाही, बट मला जेव्हा केव्हा बरं नसतं ना किंवा मी जास्त आजारी असतो ना, पुण्याला पण राहायचो ना, मला बरं वगैरे नसलं ना तर आरोही मला तिच्या हाताने खाऊ घालायची. चल मी तुला खाऊ घालतो. बघ सुप्रीम चान्स आहे, सुप्रीम चान्स. उठ उठ ना, एकच घास खाऊ घालणार आहे, नंतर मला पण भूक लागली कारण. उठ ना, उठ उठ ये इकडे. आणि कसा लागतो सांग माझ्या हातचं? हा अरे भैया, शेवटी हाताला चव आहे आपल्या. सॉरी, हात धुवायचं विसरलो होतो मी. मोये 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 धुतला होता. खा गप, लगेच तोंड वाकडं केलं. खा आता तुझ्या तुझ्या हाताने.
मीठ कमी वाटतं वरणाला.
हर्षद किती मस्त बसलाय निवांत मोबाईल खेळत खेळत जेवण करतोय.
मीठ कमी वाटतं वरणाला.
नाही ओके.
ओके का?
गाईज मी ना अमोल भाऊकडे आलो होतो. अमोल भाऊने मस्तपैकी दोन मॅनिक्यूम बघून ठेवलेले होते, एक लेडीजचा आणि एक मेन्सचा आपल्या शॉपसाठी. तर ते आता आणला आम्ही वरतून आणता आणताच थकलो. भाऊच्या हातात इतकी जड प्लेट होती, त्याचा बेस किती मजबूत आहे भाऊ, पडणार नाही ते. भाऊला बघा किती घाम आलाय डायरेक्ट, भाऊ चमकताय डायरेक्ट हिरो सारखे.
वा.
चलो अभि भाऊ चालवता गाडी?
नाही नाही, चला.
थकले?
मी थकलो.
<laughs> भाऊला पेढे खायचे होते, पेढे. मी काका झालो म्हणून भाऊला पाणीपुरी खाऊ घालतोय, त्याच्यानंतर बदाम शेक पण पिऊ घालतो भाऊ, टेन्शन ना घेऊ, एन्जॉय.
भाऊ खाते पाणीपुरी. भाऊ खाते पा.
हो भाऊ मला हसायला येतं, तुम्ही जिम करते आणि आपण काही खातो बाहेर.
कधी मग ठीक आहे.
ऍक्टर लोक असतात का भाऊ, त्यांनी जर बाहेर काही खाल्लं ना तर तेवढा दुप्पट वर्कआउट करते.
आपण बी उद्या करू.
आणि काही फायनली आता घरी आलोय आणि अमोल भाऊला पण सोडला, अभिनी आशिष वगैरे सगळे चालू आहे. मॅनिक्यूम वगैरे शॉपमध्येच ठेवलंय आणि शॉपमध्ये कोणतं मॅनिक्यूम आणलंय मी मेन्सचं ते तुम्हाला नंतर दाखवेल. आरोहीला बरं नाही म्हणून आरोही राहिलेली झोपून. आरोही या ठिकाणी झोपून राहिलेली, तिला ताप पण आलेला थोडा, मला तिला गोळी आणायची होती, ताप नाही म्हणा आता, आता थंड पडले अंग. आणि त्याचबरोबर वेळ झाली आहे व्लॉग या ठिकाणी एंड करायची. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.